ज्या अनकरकरांनी तीस वर्ष आपण सांगितलं उमेदवार आपण सांगितलं सरपंच आपण सांगलतो सांगल ग्रामपंच सदस्य सा आपण सांगलतो नगरसेवक आपण सांगतो नगराध्यक्ष ही भूमिका के त्यांनी केली त्याच भूमिकेला आळा बसण्याचं काम ह्या येणाऱ्या काळामध्ये होईल जनता माझी सुद्धा मा मतदार बंधू ह्या ठिकाणी सगळ्या त्यांच्या डावाला कुठल्याही पद्धतीनं गाडून टाकल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाहीत आणि मला आवर्जून सांगायचं आहे ह्या ठिकाणी यशवंत दाते असतील अनगरकर असतील हे जर मला पाडण्यासाठी थी या ठिकाणी कायम प्रयत्न करत असतील तर खरं सांगतो की माझ्यासारख्या शेतकरीच्या पोराचा आज विजय विजय आहे प्रमुख जिल्हा नियोजन समिती सदस्य चरणराज हनुमंत चौरे या ठिकाणी आज महोळ नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी प माहोळ तालुक्यातील पदाधिकारी असतील शहरातील पदाधिकारी असतील निर्वाचित या ठिकाणी होणारे नगरसेवक असतील तसेच आमचे शिवसेनेचे उमेदवार वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असं आज सर्व सर सर्वच्या सर्व जणांचं सर्व शिवसेना पक्षाचे अधिकृत ए बी फॉर्म लावून त्या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडे आम्ही त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे तर आज मोहोळमध्ये शिवसेना राष्ट्रवादीचे सहमतानं या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील तसेच महाराष्ट्राचे शिवसेनेचे ओबीसी प्रमुख रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार राजाभाऊ खरे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण शिवसेनेच्या वीस जागा नगरसेवकाच्या आणि एक नगराध्यक्षाची जागा लढवतोय माझ्या मायबाप जनतेला माझ्या शहरवासियांना मी एक आवाहन करतो की या ठिकाणी आपल्या माहोलचा जर कायापलट करायचा असेल आपल्या जर मोहोळचा विकास करायचा असेल तर आपल्याला धनुष्य बाणासमोर बटन दाबून या ठिकाणी आपल्याला सर्वच्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून देणं अतिशय गरजेचं आहे ते नगराध्यक्ष देत असताना का नगराध्यक्ष आपण निवडून दिला पाहिजे कारण का तर या ठिकाणी आपण पाहत असाल गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी तीस वर्ष झालं आपल्या मोहोळवर राज्य केलं त्या लोकांना या ठिकाणी मोहोळ शहराचा विकास दिसला नाही आपल्या अनगर भागाचा विकास केला परंतु आपल्या मोहोळ शहराकड कुठल्याही बाबतीमध्ये बघितलं गेलं तर ह्या ठिकाणचं ड्रेनेज असेल ह्या ठिकाणचं रस्ता असतील ह्या ठिकाणचं आरोग्य केंद्र असेल या ठिकाणचा एस टी बस स्टँड असेल अनेक प्रश्न असे या ठिकाणी रखडवट ठेवण्याचं काम केलं या ठिकाणी त्यांनी आपलं अनगर कसं सुधारेल हे पाहिलं परंतु मोहोळ शहराकडं ह्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीनं लक्ष दिलं नाही मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे महाराष्ट्रा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच नगरविकास मंत्री तसे नगरविकास नगर खाते देखील त्यांच्याकडेच आहे तर मला तुम्हाला या याच्या माध्यमातून तुम्हाला मोहोळ शहरवाशिंना एक विनंती करायची आहे की मोहोळ शहराचा विकास करण्यासाठी आपण धनुष्यबाणाला मतदान करून आपल्या शहराचा काळ्या पळत द्यावा यावा एवढं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की, की ह्या मोहोळ शहराचा विकास झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्त बसणार नाही या ठिकाणी उमेश दादा पाटील यांनी देखील मोहोळ शहराचं काय तर चांगलं व्हावं किंवा काय तर काय ना काय घडावं हो चांगलं ह्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादीचा पाठिंबा या ठिकाणी शिवसेनेला दिलाय कुठल्याही आटीवर नाही कुठल्याही शर्तीवर नाही आपण पाहत असाल या ठिकाणी महाराष्ट्रभर निवडणुका होतात मनापर एकमेव मोहोळचं उदाहरण असेल जी मन मोठं करून या ठिकाणी अनगरकरांची हिटलरशाही संपवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आणलो आहे राहिली दुसरं गोष्ट या ठिकाणी आपण पाहत असाल मोहोळ शहरामधला मेन रस्ता खरं तर सांगाय गेलं तर या ठिकाणी माझ्यासारखा एक शेतकरी कुटुंबातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणून एकनाथ शिंदेसाहेबाचा या पेनूर सारख्या भागामध्ये अतिशय जवळजवळ साठ ते पासष्ट रस्ता करण्याचं काम या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी केलं मोहोळ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतला त्यां एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलं परंतु या ठिकाणी मोहोळ शहराच्या मेन रस्त्याला बघितलं तर त्या ठिकाणी अतिशय मला वाईट वाटतं की ह्या परिस्थिती बघून तर आपल्या मायबाप जनतेनी व्यापारधारकांनी सर्व जाती धर्माच्या बारा बाराबलोदारांनी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये काही करून आपला धनुष्य बाणासमोरील बटन दाबून आपण शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब यांची शिवसेना विजय करावा आणि आपल्या शहराचा विकास करण्याची ह्या ठिकाणी रमेश बारसकर यांना संधी द्यावी ह्या ठिकाणी एकनाथ शिंदेसाहेबांना संधी द्यावी हे एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र काय या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर लगेच जिल्हा परिषद व पंचायत समिती या ठिकाणी लागेल त्याच पद्धतीनं या त्याच ताकतीने या ठिकाणी शिवसेना व राष्ट्रवादी या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सर्व झडपी सर्व पंचायत समिती येईल त्याला बरोबर घेऊन ना येईल त्याला सोडून या ठिकाणी ताकदीनिश्चित लढत मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या एक जिल्हा प्रमुख या नात्यानं या ठिकाणी मी सर्व माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना व सर्व सरपंचांना तसेच माझ्या सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो की आपण आपापल्या कामाला लागा ही संधी परत नाही आता नाही तर परत कधी नाही हीच वेळ आहे अनगरकरांना उसकोटून टाकण्याची हीच वेळ आहे त्यांना मुळात सगट गाडून टाकण्याची हे जर वेळ वायापाठ गेली तर परत संधी नाही आपण सर्वजण ताकदिनिश या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील पंचायत समिती जिल्हा परिषद लढण्यासाठी आपण सज्ज व्हा आणि आपण कामाला लागा ज्या ज्या पद्धतीनं पक्षांचे वरिष्ठांचे आदेश येतील त्या त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी त्याच पालन करून आपण सर्व निवडणुका शंभर टक्के शंभर टक्के या ठिकाणी मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी मला अतिशय आनंद होतोय की या ठिकाणी चरणराज चौरे यांना पाडण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी काय काय जणाला अपक्ष उभा करण्यासाठी काही काही जणांना चरणराज चौरे यांची खाण्यासाठी ह्या ठिकाणी ऑफर दिलेल्या आहेत काही जणांना पैसे दिलेत म्हणून कळतेत परंतु या ठिकाणी शंभर टक्के माझ्या पेनोर झडपी घाटातील माझी मायबाप जनता माझे शेतकरी बांधव ह्या ठिकाणी कोणाचाही थारा ह्या वेळेस लागू देणार नाहीत कारण का तर गेल्या चार वर्षापासून मी या ठिकाणी मोहोळ तालुक्यामध्ये काम करत असताना जास्तीत जास्त त्या ठिकाणी पेनोर झडपी घाटातील दहा गावामध्ये मी काम केलेलं आहे आणि मला गरे खात्रीशीर आहे की या ठिकाणची पेनोर झडपी गटातली माझी जनता माझी सुज्ञ बंधू ह्या ठिकाणी सगळ्या त्यांच्या डावाला कुठल्याही पद्धतीनं गाडून टाकल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाहीत येणाऱ्या काळ त्या ठिकाणी ठरवेल की त्यांचं कुठलं कुठलं डाव आहेत ह्या ठिकाणी सर्व डाव येणाऱ्या आर आपलं आरक्षण आपले हे आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर ह्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करू प्रत्येकाला वाटतंय की आम्ही काय करतोय ते समजत नाही परंतु तसं कुठलंही काय कारण नाही प्रत्येकाला सर्व गोष्टी समजत असल्यान आम्ही दिलखुलास या ठिकाणी आम्ही जनतेसमोर जाणार आहोत तुम्ही बी दिलखुलास यावा असलं गणिमिकावं करण्यापेक्षा जनतेला कामातून या ठिकाणी कामा उत्तर द्यावा आम्ही काय काम केलं याच्या माध्यमातून आपण जावा एकमेकाचं गणिमिकावा करून या ठिकाणी राजकारण होत नसतं गणिमिकावं करण्यापेक्षा विकासाची कामं विकास आपण काय केला अनेक वर्षापासून ह्या तीस वर्ष झालं तुमच्याकडे सत्ता होती तरी बी माझा मायबाप शेतकरी या ठिकाणी चिखलातूनच गावात येतोय माझा मायबाप शेतकरी लाईट वाचून डेपी वाचून माझं धान जळतोय राहणार आज ही परिस्थिती काय येते आधीचा तुमचा जिल्हा परिषद सदस्य पेनोर झडपी गटातला आज ह्या ठिकाणी आठ वर्षानंतर पहिल्यांदा चॅनलच्या तुमच्या माध्यमातून आज माझ्या झडपी गटातल्या दहा गावातल्या लोकांना आज दिसायला लागलाय खरं तर आज त्याचा चेहरा बघितला तर ह्यातला कोण जर सदस्य आहे पहिला अशी विचाराची माझी माता माझ्या माताबाईंवर माझ्या शेतकरी बांधावर वेळ आहे की ह्या ह्यातला झडपी आपला सदस्य पहिला कोण आहे हे देखील माझ्या मायबाप जनतेला माहिती नसेल तर आपण कुठल्या थरालाच राजकारण करतोय आपण किती लोकांची फसवणूक करतोय हे आपण जाणून घ्यावं आणि मला आवर्जून सांगायचं आहे ह्या ठिकाणी यशवंताते असतील अनगरकर असतील हे जर मला पाडण्यासाठी त्या ठिकाणी कायम प्रयत्न करत असतील तर खरं सांगतो की माझ्यासारख्या शेतकरीच्या पोराचा आज विजय आहे माझ्या शेतकरी बांधवाचा विजय आहे माझ्या मायबाप जनतेचा दा झडपी गटातल्या प्रत्येक नागरिकाचा हा विजय आहे एक सर्वसामान्याच्या लेकराला पाडण्यासाठी या ठिकाणी ह्यांना रचना आखाव्या लागते खरं तर हा माझ्या झडपी गटातल्या माझ्या मायबाप जनतेचा विजय आहे आणि ह्या माध्यमातून आणखीन एक सांगतो तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये माझ्या पेनोर झडपी गटामध्ये आडोसट गटामधील एक पेनोर गट असेल ह्या जिल्ह्यामध्ये की त्या ठिकाणी एक नंबरचा टॉपचा विकास बघायचा असेल तर पेनोर झडपी गटामध्ये यावा मी आज निवडणुकीला सामोर जातोय आणि तुम्हाला निवडणूक लागायच्या आधी ह्या ठिकाणी आवाहन करतोय आणि हेच तुम्हीच या ठिकाणी जो विकास पाहून येणाऱ्या वर्षात दोन वर्षात तीन वर्षामध्ये ह्या तुमच्याच माध्यमातून आपण जनतेसमोर जाऊया आणि दुसरी गोष्ट राहिली सांगायची या ठिकाणी मॅनेजचे राजकारण गलितचे राजकारण टीका टिप्पणी या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात होत आहे ह्या माझ्या मायबाप जनतेने कुठल्याही भूल थापाला ह्यांच्या बळी पडू नये कारण का तर आपल्याला माहिती आहे आज मी चार वर्ष झालं विकास कामाच्या माध्यमातून आपल्या येतोय आणि हे आता आरक्षण पडल्यानंतर तुमच्यापर्यंत यायला लागली आरक्षण पडायच्या जा आधी जर तुमच्या समोर आले असते तर त्याला मला कुठली हरकत नव्हती परंतु आरक्षण ओपन पडतंय का एस सी पडतंय ओबीसी पडतंय म्हणून ह्या ठिकाणी आपल्या आपल्या घरात बसायचे आणि आता त्या ठिकाणी आपल्या पंढरपूर तिरी काम चालू आहे तिथलं टिपर घ्यायचे कुठं तर चार खेपा लोकांना टाकायच्या आणि आपल्या सर्वसामान्य जनतेची फसवणूक करायची अशा माध्यमातून त्या ठिकाणी काम चालू आहे आणि दुसरी गोष्ट राहिली तुम्हाला सांगायचं झालं तर आज भाजपमध्ये ह्यांनी प्रवेश केला आहे पण ह्या ठिकाणी मला आमचा मित्र पक्ष जर भाजप असेल तर आज आम्ही एकमेकाच्या विरोधात आहोत पक्ष म्हणून किंवा देवेंद्र फडणवीस म्हणून आमचा विरोध नाही परंतु अनगरकर म्हणून विरोध हा आमचा कायमस्वरूपी या ठिकाणी राहील आणि या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो की त्यांना जेडपीला फक्त केवळ अनगर पेनूर हे दोनच गट मिळू शकतील या ठिकाणी दोन गटावर ज्या अनगरकरांनी तीस वर्ष हुकुमशाही चालवली ज्या अनगरकरांनी तीस वर्ष आपण सांगतो उमेदवार आपण सांगलतो सरपंच आपण सांगलतो ग्रामपाल सदस्य आपण सांगलतो नगरसेवक आपण सांगलतो नगराध्यक्ष ही भूमिका त्यांनी केली त्याच भूमिकेला आळा बसण्याचं काम ह्या येणाऱ्या काळामध्ये होईल आणि भाजप हा अतिशय चांगला पक्ष आहे की ह्या गोष्टीचा विचार शंभर टक्के ह्या ठिकाणी करल कारण का तो हुकुमशाहीला आळा घालणारा भाजप आहे हुकुमशाहीला यांच्या खाणारा भाजप नाही त्यामुळे ह्यांना दोन झेडपी गटावर आपलं समाधान मानाव लागेल हा माझा तुम्हाला तुमच्या माध्यमातून एक प्रश्न आहे